चंद्रपूर मध्यवर्ती बँकेचा पेपर अचानक रद्द, जालन्यात विद्यार्थ्यांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन. जालन्यामध्ये चंद्रपूर मध्यवर्ती बँकेच्या परीक्षामध्ये सावळा गोंधळ पाहायला मिळतोय. काल देखील तांत्रिक कारणामुळे परीक्षा पुढे ढकलली होती. आज होणारा पेपर अचानक रद्द झाल्यानं महाराष्ट्रातून बाहेर जिल्ह्यातून आलेल्या विद्यार्थ्यांची तारांबळ उडाली आहे. आज परीक्षा असताना देखील प्रशासनाकडून कोणतीही पूर्वसूचना न देता पेपर रद्द केल्यानं आक्रमक विद्यार्थ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले.
अ, काल आम्ही चंद्रपूर मध्यवर्ती बँकसाठी इथे एक्झामसाठी आलो होतो. काल पण आमच्या म्हणजे अ, व्यवस्थित आम्हाला चेक पण करण्यात आले नाही आणि मुळात म्हणजे पंधरा मिनिटातच आमचे सिस्टीम बंद करण्यात आली व आमचे ॲन्सर पण जम्बलिंग होत होते. आणि आज पण आम्हाला अ, म्हणजे रात्री नोटिफिकेशन पडलं सात नंतर, तर तुमची अ, अ, सुरळीत एक्झाम उद्या अ, होईल क्लर्क पदासाठी. तर आम्ही इथे उद्या उद्या म्हणजे आजच आलो. तर अ, आम्ही सेंटरवर गेलो तिथं धरती इन्स्टिट्यूट ऑफ पॉलिटेक्निक कॉलेज, तरी तिथं आम्ही तिथं पोहोचल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुमचा आज पेपरच नाही आणि तुमचा पेपर पोस्टपोन करण्यात आला आहे. आणि ह्या गोष्टीचा आम्हाला मेल पण नाही आला आणि मेसेज पण नाही आला आहे. आणि ऐन टायमावरती आमचे असं नुकसान करण्यात आलं आहे. आमचं म्हणजे रोजचं मेंटली हॅरेसमेंट करण्यातच आले, कारण की काल पण आमचा टाईम वेस्ट गेला, पैसा वेस्ट गेला. आम्ही एवढ्या लांबून लांबून इथं आलो आहे, तर मग आमचं आमच्या सामान्यसारख्या मध्य अ, मध्य मिडल क्लास पोरांचं आमचं नुकसान होत आहे. तर आम्ही करायचं काय? आम्ही अभ्यास पण अ, एवढ्या लांबून येऊन अभ्यास करायचा, त्याच्यानंतर अ, इथं आल्यानंतर असा गडबड घोटाळा होत आहे. ती I T I company एकदम फ्रॉड असून किंवा ते अ, आणि अ, ती कंपनी तर फ्रॉडच आहे, पण ते एक्झाम सेंटर पण खूप मोठं फ्रॉड आहे आणि त्यांचं कुठल्याही सुविधा नाही. तरी आम आमचे एकच म्हणणं आहे की हे सगळ्या एक्झाम रद्द करून पुन्हा टी सी एस किंवा I B P S ह्या यांनी ही एक्झाम घ्यावी, हीच आमची विनंती.
दादा, तुमचं नाव?
माझं नाव नितेश संजय मावर, मी प्रॉपर सिल्लोडचा आहे.
दादा, मला सांगा, तुम्ही आता या ठिकाणी हे आंदोलन केलंय, काय नेमकं प्रकार घडला होता?
दादा, प्रकरण असं घडलं आहे की आता मी मूळचा यवतमाळचा आहे आणि आमची आज जिल्हा चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेची परीक्षा आहे आणि त्या परीक्षेचं केंद्र आलं होतं आम्हाला जालना. जालन्याचं इथे भारती जनसेवा प्रतिष्ठान इथे आम महाविद्यालयामध्ये आमचा सर्वांचा पेपर होता, आमच्या सर्व विद्यार्थ्यांचा, जे आज पूर्ण महाराष्ट्रामधून इथे आलेले आहेत परीक्षेसाठी आणि सर्व कोणी ट्रॅव्हलिंग करून भरपूर दूर दुरून आलेले आहे, रात्री रात्री बेरात्री. आणि आज त्यांना इथे आम्ही जेव्हा सेंटरवर गेलो त्यावेळेस कळालं की पेपर रद्द झाला. कालही एक पेपर रद्द झाला आणि आजही पुन्हा एक पेपर रद्द झाला. जेव्हा आम्ही कंपनीच्या हेल्प डेस्कला फोन केला तेव्हा त्यांनी असं सांगितलं की आम्ही बारा वाजेपर्यंत तुम्हाला नवीन हॉल तिकीट देऊ आणि शंभर किलोमीटरच्या आतमध्येच तुम्हाला परीक्षेचं केंद्र अ, येईल, पण ते येईल की नाही येईल याची गॅरंटी नाही आहे. आणि ती कंपनी जी आहे I T I limited, he company आम्हाला पाहिजेच नाही आहे नेमकं म्हणजे, कारण की पूर्णच केंद्रावरती परीक्षा काम करते आणि याच परीक्षा याच सेंटरवर का प्रॉब्लेम येत आहे हेच कळत नाही आहे सर्व विद्यार्थ्यांना.
आता नेमकं मागणी काय म्हणतो?
बस आमची एवढीच मागणी आहे की I T I limited he company सदरील जी परीक्षा घेत आहे ही परीक्षा त्यांच्यापासून सोडवून टी सी एस किंवा I B P S या कंपनीकडे देण्यात यावी.
आजचा देखील पेपर रद्द करणार?
बस आजचा देखील पूर्ण पेपर रद्द करण्यात आलेला आहे आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढे सेंटरवर परीक्षा चालू आहे आणि ते सर्व परीक्षा रद्द करण्यात यावी एवढी आमची मागणी आहे.
तुमचं नाव दादा?
माझं नाव शैलेश बळवंते, यवतमाळ.